समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सध्या कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये व सातारा कराड भागामध्ये पावसाचा जोर कमी झाल्याने कृष्णा नदी पाणी पातळी स्थिरावून उतरत आहे. त्यामुळे सध्या तरी कृष्णाकाठचा महापुराचा धोका टळला आहे. त्यामुळे कृष्णाकाठच्या नागरिकांनी घाबरून जाऊ नये. सध्या जरी संकट टळले असले तरी कोणीही गाफील राहू नये असे आवाहन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधताना भिलवडी येथे केले. रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी महाराष्ट्राचे कामगार तथा सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी भिलवडी औदुंबर येथील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यामध्ये त्यांनी भिलवडी मौलाना नगर येथील पूरग्रस्त नागरिक राहिलेल्या सेकंडरी स्कूल येथील निवारा ठिकाणाला भेट देऊन तेथील लोकांची विचारपूस करून त्यांना मिळणाऱ्या वैद्यकीय सेवा, जेवण व इतर सुविधा याबाबत विचारणा केली असता प्रशासनाच्या वतीने येथे चांगली व्यवस्था ठेवली असल्याचे संबंधित पूरग्रस्त नागरिकांनी सांगितले. त्या कामाबद्दल पालकमंत्री खाडे यांनी भिलवडी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच पृथ्वीराज पाटील व ग्रामपंचायत प्रशासनाचे कौतुक केले. त्यानंतर त्यांनी औदुंबर येथे जाऊन पाणी आलेल्या श्री दत्त मंदिर परिसराची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी तेथील नागरिकांशी संवाद साधून त्यांना दिलासा दिला. तसेच पाणी आल्यामुळे जुन्या देवघरात नेण्यात आलेल्या श्री दत्त महाराजांचे दर्शन घेऊन आरती केली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिटे, गटविकास अधिकारी अरविंद माने, तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, मंडल अधिकारी सुरेखा जाधव, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, तलाठी सिदानंद कांबळे, ग्रामसेवक कैलास केदारे, माजी उपसरपंच पृथ्वीराज पाटील, मोहन तावदर यांच्यासह प्रशासकीय अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज पूरग्रस्ताची पाहणी करण्यासाठी आम्ही भिलवडी येथे आलेलो आहे. पाणी ओसरत चाललेलं आहे, ते एक समाधान आहे. काही कुटुंबियांना आम्ही इथं शाळेमध्ये भेट दिली. त्या शाळेमध्ये जवळजवळ 87 कुटुंब आहेत, 113 लोक इथे राहतात. त्यांना विचारलं, त्यांची प्रशासनानं इथले सरपंच असतील यांनी चांगली देखभाल दुरुस्ती केली आणि त्यांचं जेवणा खाण्याची पाण्याची नाश्त्याची चांगली सोय केलेली आहे. त्यांच्या तोंडून आम्ही ऐकलं, आम्ही स्वतः त्यांना विचारलं, व्यवस्था व्यवस्थित आहे, प्रशासनाने चांगली व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त प्रशासन करत नसेल पण लोकल बॉडी तिथे जी काम करते ती बॉडी महत्त्वाची आहे आणि त्यांनी जे काम केलं इथं ते सुंदर केलेलं आहे. लोकांना समाधान आहे इथं. निश्चितच पाणी उतरल्यानंतर काही लोकांची घाई असते, आम्हाला जायचं आहे, पण पाणी उतरल्याशिवाय आणि तिथं साफसफाई झाल्याशिवाय पाठवून काय फायदा नाही आहे. त्यामुळं निश्चितच त्यांना इथं आधार देऊन इथं थांबवणं आणि जर पाणी कमी झालं तर मग त्यांचं घरांची सेवा व्यवस्थित झाली, जायला व्यवस्थित झालं तर त्यांना पाठवायला काय हरकत नाही आहे. त्या पद्धतीनं जनावरांचंही, त्यांची जनावरं असतील ती जनावरं पण इथं आहेत आणि त्या जनावरांच्या माध्यमातून त्यांनाही चारा पाणी ही जी व्यवस्था केलेली आहे शेतकऱ्यांसाठी पण ते आपल्याला आपण देऊ केलेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी मी सकाळी घाटावर गेलो, आमच्या मिरज तालुक्यात ढवळीला गेलो, तर दोन शाळांना भेट दिली. सगळी व्यवस्था सुसज्ज व्यवस्था कलेक्टरच्या माध्यमातून, आयुक्ताच्या माध्यमातून आणि शिवनच्या माध्यमातून तिन्ही एजन्स्या सुंदर असं काम करतात. आणि त्याच्याबरोबर आपल्या भागातले सगळे ग्रामपंचायत असतील, त्यांचे सदस्य असतील, नागरिक असतील, नेते मंडळी असतील, हे सगळ्यांनी सहभाग घेतला. त्यामुळं हे समाधान व्यक्त केलं जाते जनतेकडून. पण अशी सेवा त्यांनी करत राहावी. माझी सगळ्या जनतेला आव्हान आहे की आपण पेन होऊ नका, आपण आहे त्या तिकडं आनंद घ्या. आता माझं घर आहे, माझं मडकं तिथं अडकले, तिथं अडकले, असं असं करू नका तुम्ही. परिस्थिती आहे, अवघड आहे, त्यामुळं निश्चितच शासन प्रशासन तुमच्याबरोबर आहे. आणि निश्चितच आपण पेन न होता, हट्ट न करता, आपण जोपर्यंत सुखरूप घरी जायसाठी परिस्थिती निर्माण होत नाही आहे तोपर्यंत आपण इथं थांबावं. आपली सगळी व्यवस्था इथं केली जाईल. मेडिकलची व्यवस्था सगळी केलेली आहे, लहान मुलांची दुधाची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे कुठं कमतरता नाही आहे. पण आपण शांततेनं हट्ट न करता रिलॅक्स राहावं. निसर्ग आहे, कधी कोप होईल, कधी पाणी येईल, कधी सांगता येत नाही आहे. त्यामुळं आपण आहे त्या जागेला सुखी, समाधानी, आनंदी, एकामेकाची काळजी घेत आपण दिवस काढा, हीच माझी विनंती सगळ्यांना.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.